फन कुचलने का हुनर सीख लीजिए जनाब, सांपों के डर से जंगल नहीं छोडा करते. गौतम गंभीर आणि नवज्योत सिंग सिद्धू यांच्यात झालेली ही शेरोशायरी. पंकज उधास नंतर आपल्या आडनावाला जगलेला कार्यकर्ता म्हणजे गौतम गंभीर. टीम इंडियानं 2025ची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर गौतम गंभीर कधी हसणार याकडं सगळ्यांचंच लक्ष होतं. पण कॅमेरा रोहित कोहलीच्या डान्सकडे, हार्दिकच्या ट्रेडमार्क पोचकडे गेला. गंभीरकडे जायला वेळ लागत होता. जेव्हा गेला तेव्हा गंभीर सिद्धूसोबत शायरी करत होता. फन कुचलने का हुनर सीख लीजिये जनाब. काही दिवस आधीची परिस्थिती बघितली तर गौतम गंभीरवर बरीच टीका होत होती. टी20 वर्ल्ड कप जिंकलेल्या टीमचा गंभीर कोच झाला, पण तीच टीम गंडायला लागली. व्हाईट वॉश बसला, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी गेली, पण तरीही गंभीरनं आपले प्लॅन्स बदलले नाहीत. टीका सहन केल्या, पण गंभीर निवांत राहिला. त्यानं आपल्या प्लॅन्सवर विश्वास ठेवला आणि त्या सगळ्याचं फळ एकट्या गंभीरला नाही तर सगळ्या टीम इंडियालाच मिळालं. अर्थात रोहित, कोहली, अय्यर, कुलदीप, राहुल, वरुण सगळ्यांचं कौतुक होत असलं तरी यावेळी गंभीरला क्रेडिट दिलंच पाहिजे. मळालेल्या जर्सीपासून ते बॉर्डर गावस्कर ट्रॉफीनंतर झालेल्या टीकांपर्यंत ही गोष्ट गंभीरच्या कमबॅकची लक्षात राहण्याची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गंभीर कोच झाल्यानंतर त्याच्यावर प्रचंड टीका होत होत्या. सुरुवात झाली होती ती गंभीर प्लेयर्सशी जुळवून कसं घेणार इथपासून, कारण गंभीर आणि कोहलीमध्ये झालेला राडा सगळ्या जगानं पाहिलेला. त्यात कोहलीचा फॉर्मसुद्धा 19-20 सुरू होता. त्यामुळं कोहली राहणार की जाणार हा प्रश्न उभा राहिला. पण गंभीर आणि कोहलीचं जुळलं आणि टीम इंडिया आणि गंभीरचंही. अर्थात न्यूझीलंडनं दिलेला व्हाईट वॉश, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमधून गेलेली जागा यामुळं गंभीरवर टीका झाल्याच. या सगळ्यात गंभीर पहिल्यांदाच टीम इंडियाला ICC ट्रॉफीमध्ये कोच करणार होता. त्यामुळं शंका भरपूर होत्या, ज्याचं उत्तर गौतम गंभीरनं दिलं परफॉर्मन्समधून. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या विजयाचं क्रेडिट गौतम गंभीरला दिलं पाहिजे याचं पहिलं कारण म्हणजे त्यानं वरुण चक्रवर्तीवर दाखवलेला विश्वास. 2019च्या वर्ल्ड कपमध्ये विजय शंकरच्या सिलेक्शन वेळी जसा राडा झाला होता तसा चक्रवर्तीच्या सिलेक्शनमुळे झाला. चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी चक्रवर्तीनं फक्त एक वन डे मॅच खेळली होती, त्यातही त्याला ऐनवेळी चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये घेण्यात आलं. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी जेव्हा टीम अनाऊन्स झाली तेव्हा टीममध्ये यशस्वी जयस्वाल होता, जसप्रीत बुमराह होता. पण शेवटच्या क्षणी बुमराह बाहेर गेला आणि जयस्वालला काढून वरुणला टीममध्ये घेण्यात आलं. हा निर्णय कोच गंभीरचा होता अशी ही चर्चा झाली. वरुण चक्रवर्ती KKRचा, तो गौतम गंभीरच्या मेंटॉरशिपमध्ये खेळला होता. सेम गोष्ट हर्षित राणाची होती. त्यामुळं गंभीरवर वशिलेबाजीचे आरोप झाले. बुमराच्या जागी विकेट टेकिंग बॉलर म्हणून वरुण कसा फीड बसेल असे प्रश्न होते. पण गंभीरचा विश्वास आणि रोहितचा गेम प्लॅन महत्वाचा ठरला आणि वरुण चक्रवर्ती की फॅक्टर ठरला. वरुण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पहिल्या 2 मॅचेस खेळला नाही. तिसऱ्या मॅचमध्ये त्याला हर्षित राणाच्या जागी चान्स मिळाला. वरुणच्या करिअरची ही दुसरीच वन डे मॅच. वरुणचा परफॉर्मन्स 10 ओव्हर 42 रन्स 5 विकेट. पुढची मॅच ऑस्ट्रेलिया विरुद्धची सेमीफायनल. या मॅचमध्ये त्यानं 2 विकेट्स घेतल्या. न्यूझीलंड विरुद्धच्या फायनलमध्ये त्यानं आणखी 2 विकेट घेतल्या. म्हणजे 3 मॅच 9 विकेट्स. गंभीरमुळे वरुणचा टीममध्ये कमबॅक झाला. चॅम्पियन्स ट्रॉफीतही चान्स मिळाला. गंभीरचा हा निर्णय खरा मास्टर स्ट्रोक ठरला. वरुणनं आपल्या परफॉर्मन्सनं चॅम्पियन्स ट्रॉफी गाजवली. त्यानं वेळोवेळी क्रुशल विकेट्स काढल्या. फायनलमध्ये विल यंगची पहिली विकेटसुद्धा वरुणनंच घेतली. त्यानंतर त्यानं 34 रन्स करून सेट झालेल्या ग्लेन फिलिप्सला आउट केलं. दुबईच्या पिचवर वरुणचा मिस्ट्री स्पिन कसा महत्त्वाचा ठरू शकतो, कुठल्या टीम समोर आणि कुठल्या पिचवर वरुण चालेल याचा अंदाज गंभीरला होता. त्यामुळेच बुमराला रिप्लेस करणारा विकेट टेकिंग बॉलर म्हणून त्यानं वरुणवर विश्वास दाखवला. ज्या ग्राउंडवर वरुण 2021च्या T20 world कपमध्ये फेल गेला होता, त्याच ग्राउंडवर तो हिरो ठरला. टीममध्ये वरुणलाच का घेतलं याबद्दल गंभीरनं टीका होऊन सुद्धा भाष्य केलं नव्हतं. उत्तर वरुण चक्रवर्तीच्या परफॉर्मन्समधून मिळालं. गंभीरला क्रेडिट दिलं पाहिजे याचं दुसरं कारण म्हणजे त्याचं अक्षर पटेलला बॅटिंग ऑर्डरमध्ये वरती पाठवणं. रोहित, गिल, विराट, अय्यर, राहुल, हार्दिक सगळेच राईट हँडर. भारताच्या टॉप 6मध्ये एकही लेफ्ट हँडर बॅटर नव्हता. गंभीरनं याच्यावर एक मार्ग काढला. त्यानं अक्षर पटेलला वरच्या नंबरवर बॅटिंगला पाठवलं. पूर्ण चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अक्षर पटेल 5व्या नंबरला बॅटिंगला आला. यामुळे झालं असं की भारताच्या बॅटिंगमध्ये व्हेरिएशन आलं. Right hand left hand combination जुळून आलं. राईट हँड लेफ्ट हँड कॉम्बिनेशनमुळे बॉलर्स पिचवर सेट होऊ शकत नाहीत. कॅप्टनला वारंवार फिल्डिंग चेंज करावी लागते. यामुळं बॅटर्सचं काम सोपं होतं. अक्षर 5व्या नंबरला बॅटिंगला आल्यामुळे राहुल आणि हार्दिक खाली बॅटिंगला येऊ लागले. यामुळे भारताची बॅटिंग डेप्थ वाढली. अक्षर पटेलनं पण त्याला मिळालेली ही नवी जबाबदारी चांगली पार पडली. न्यूझीलंड विरुद्धच्या लीग मॅचमध्ये त्यानं 42 रन्स मारले. या मॅचमध्ये त्यानं अय्यरसोबत चांगली पार्टनरशिप केली होती. न्यूझीलंड विरुद्धच्या फायनलमध्ये पण अक्षरनं आपला दम दाखवला. विराट आणि रोहितच्या विकेटनंतर भारत प्रेशरमध्ये आला होता. तेव्हा अक्षरनं 29 रन्सची इनिंग खेळली. फायनलमध्ये अय्यर आणि अक्षरमध्ये 61 रन्सची पार्टनरशिप झाली, ज्यामुळं टीम इंडियाला मॅचमध्ये कमबॅक करता आलं. त्यावेळी जर अक्षर टिकला नसता तर कोलॅप्स झाला असता. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अक्षर पटेलनं 109 रन्स केले, जवळपास 28च्या ॲव्हरेजनं. यातले बरेचसे रन्स भारत अडचणीत असताना आले होते. मुळात अक्षर पटेल बॉलिंग ऑलराऊंडर असल्यानं तो राहुल आणि हार्दिकच्या नंतर खेळेल हे नक्कीच समजलं जात होतं. पण गंभीरनं हाच डाव फिरवला. स्कोर चांगला असला, स्कोर कमी असला तरी अक्षर पटेलच 5व्या नंबरला खेळला आणि त्यानं टीम इंडियाला स्टॅबिलिटी सुद्धा दिली. लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन महत्त्वाचं ठरलंच, पण हार्दिक आणि जडेजा बॅटिंग करणं बाकी असणं, अक्षर, राहुल आणि अय्यरला थोडा फ्री हँड द्यायचं आणि याचाच फायदा टीम इंडियाला मिळाला. कुठलीच मॅच लास्ट बॉलपर्यंत गेली नाही किंवा कुठल्याच मॅचला टीम इंडियानं टार्गेट किरकोळ दिलंय असं वाटलं नाही. गंभीरला क्रेडिट दिलं पाहिजे याचं तिसरं कारण म्हणजे KL राहुलवर दाखवलेला विश्वास. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीम सिलेक्शन वेळी टीमची घोषणा 3 तास उशिरा झाली होती, कारण सिलेक्शन कमिटीची मिटिंगच 3 तास लांबली होती. त्यावेळी चर्चा झाली की विकेट किपरच्या नावावर कोच गंभीर आणि चीफ सिलेक्टर अजित आगरकर यांच्यात एकमत होत नव्हतं. गंभीरला राहुल पाहिजे होता तर आगरकरची चॉईस पंत होता. टीममध्ये सिलेक्शन दोघांचंही झालं, पण गंभीरनं विश्वास दाखवला KL राहुलवर. त्यानं पंतला चॅम्पियन्स ट्रॉफीच्या एकाही मॅचमध्ये चान्स दिला नाही. विकेट किपर म्हणून राहुल भारताच्या सगळ्या मॅचेस खेळला. गंभीरनं राहुलवर दाखवलेला हा विश्वास योग्य होता, कारण राहुलनं बॅटिंगमध्ये धुव्वा केला. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये राहुलचा बॅटिंग ऑर्डर नंबर बदलण्यात आला. तो कधी 6व्या तर कधी 7व्या नंबरला बॅटिंगला आला. पण तो जेव्हाही बॅटिंगला आला तेव्हा त्यानं एक बाजू सांभाळून ठेवली. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या 5 मॅचेसमध्ये राहुलनं 4 इनिंग्समध्ये बॅटिंग केली. यात त्यानं एकूण 136 रन्स केले. विशेष म्हणजे तो 3 वेळा not out राहिला. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सेमीफायनलमध्ये राहुलनं not out 42 runs केले, तर न्यूझीलंड विरुद्धच्या फायनलमध्ये not out 34 रन्सची इनिंग खेळली. या दोन्ही इनिंग्ज मॅच विनिंग ठरल्या होत्या. आणखी एक मुद्दा महत्त्वाचा ठरला तो म्हणजे राहुल कीपिंगमध्येही उजवा ठरला. DRSच्या वेळी कॉल देणं असेल किंवा कडक कॅचेस काढणं असेल, KLचा परफॉर्मन्स महत्त्वाचा ठरला. 2023च्या वर्ल्ड कप फायनल वेळी त्याच्या अपयशाची चर्चा झाली होती, पण त्याच KL राहुलला चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी निवडण्याचा गंभीरचा निर्णय मास्टर स्ट्रोक ठरला. गंभीरला क्रेडिट दिलं पाहिजे याचं चौथं कारण म्हणजे 6 बॉलर्स घेऊन खेळायची स्ट्रॅटेजी. 2023च्या वर्ल्ड कप फायनलला हार्दिक पंड्या टीममध्ये नव्हता आणि भारतीय टीम फक्त 5 बॉलर्स घेऊन खेळली. एकेकाला फटके पडायला लागले आणि अडचणी वाढत गेल्या, कारण एकाला बसवून दुसरा काढावा तर दुसराही फटकेच खात होता. पण गंभीरनं टीममध्ये 6 बॉलर घेऊन खेळायची स्ट्रॅटेजी आणली. हार्दिक आणि अक्षर यात महत्त्वाचे ठरले, त्यामुळेच टीम इंडिया 4 स्पिनर आणि एक स्पेशल पेसर घेऊन खेळू शकली आणि जिंकू सुद्धा शकली. फायनलमध्ये हार्दिक आणि शमी काहीसे फेल गेले तेव्हा स्पिनर्सनं बाजूला लावून धरली. गंभीरनं हात लावला, त्याचं सोनं केलं. 2007 आणि 2011च्या वर्ल्ड कप फायनलला गंभीरनं लक्षात राहतील असे परफॉर्मन्स दिले होते, पण त्याला क्रेडिट न मिळाल्याची चर्चा कायम होत राहिली. गंभीर जेव्हा कॉमेंट्री करायचा तेव्हा त्यानं एकाच प्लेअरला क्रेडिट देण्याबद्दल, स्टार कल्चरबद्दल अनेकदा भाष्य केलं. पण जेव्हा गंभीर स्वतः कोच झाला तेव्हा त्यानं टीम वर्क किती महत्त्वाचं असतं हे दाखवून दिलं. तो क्रेडिटच्या रेसमध्ये राहिला नाही, पण त्याला क्रेडिट द्यावंच लागतं. टीम इंडियाचे कोच साहेब हसत नाहीत, पण एक गोष्ट शिकवून जातात, फन कुचलने का हुनर सीख लीजिए जनाब, सांपों के डर से जंगल नहीं छोड़ा करते.